सेल्फ गोलच्या बातम्यांमध्ये पॉझिटिव्ह घडामोडीही घडतायत, पण या बातम्यांकडे भाजपचा I T sale लक्ष देणार की नाही असा सवाल पडलेला आहे. पुण्यात ड्रग्ज प्रकरण झालं, त्यामध्ये भाजपा आणि अजित पवारांची राष्ट्रवादी हेच एकमेकांशी झुंजले. पत्रकार bhau torsekar यांनी भाजपाच्या I T sale प्रमुख shweta shalini यांच्या संदर्भात व्हिडिओ केला. shweta shalini यांनी त्यांना लीगल नोटीसही पाठवली. या नोटिशीच्या बातमीचं मराठी माध्यमांना हातात आयतं कोलीत मिळालं. भाजपाच्या समर्थकांनीच shweta shalini यांना ट्रोल केल्याच्या नंतर भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना जाग आली, फोनाफोनी झाली. shweta shalini यांनी एक भलीमोठी पोस्ट लिहून bhau torsekar यांना पाठवलेली लीगल नोटीस मागे घेतली. पण दरम्यानच्या काळात जे काही डॅमेज व्हायचं होतं ते होऊन गेलं होतं. या व्यतिरिक्त आणखी अशा कोणत्या घडामोडी आहेत ज्याकडे खरंच लक्ष देणं गरजेचं होतं पण तिकडे दुर्लक्ष झालं? माध्यमांनीही ज्याची दखल घ्यायला हवी होती ती न घेता भलत्याच बातम्यांना कव्हरेज दिलं. या व्हिडिओमध्ये त्याचाच आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. Bhajpa I T cell, Shweta Shalini आणि bhau torsekar हा विषय नुकताच चर्चेत आला होता. खरं तर त्याला इतकं महत्त्व देण्याची गरज होती का असा सवाल आहे, पण माध्यमांनी तो प्रायोरिटीनं दाखवला. आणखी एक विषय म्हणजे पुणे ड्रग्ज. पुणे ड्रग्ज प्रकरणात पोलिसांनी तातडीनं कारवाई केली. तीन पब आणि बार ताबडतोब सील केले. बेजबाबदार पोलीस अधिकाऱ्यांवर तातडीनं निलंबनाची कारवाई केली. हे सगळं महाराष्ट्राच्या गृह मंत्रालयाच्या जागरूकतेमुळे घडलं. ठाकरे पवार सरकारच्या काळात गृह मंत्रालय एवढं जागृत होतं का? त्यावेळचे गृहमंत्री नुसतेच काठ्यांना तेल लावून ठेवायचे का किंवा तसं सांगायचे का, असा सवाल उपस्थित होतोय. या उलट पुणे ड्रग्ज प्रकरणासह अनेक संवेदनशील प्रकरणांमध्ये गृह मंत्रालयानं जागरूक राहून कठोर कारवाया केल्या. अगदी पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणात अनेक बड्यांचा देखील दबाव सहन केला नाही, पण मराठी माध्यमांनी या पॉझिटिव्ह बातम्यांकडे लक्ष दिलं नाही. त्याऐवजी चंद्रकांत दादा आणि अजित दादा यांच्यातच कशी जुंपली, त्यामध्ये अमोल मिटकरी यांनी चंद्रकांत दादांना कसं सुनावलं याच्या मोठमोठ्या बातम्या दिल्या. या सगळ्या सेल्फ गोलच्या बातम्या होत्या, पण त्या पलीकडे जाऊन काही पॉझिटिव्ह बातम्याही घडल्या, पण त्या माध्यमांनी दिल्या नाहीत, दाखवल्या नाहीत किंवा त्याची दखल घेतली नाही. राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लोकसभा सदस्यत्वाची शपथ घेताना घटनेचं पुस्तक उंचावून दाखवलं, त्याच्या बातम्या माध्यमांनी आवर्जून दाखवल्या. पण भाजपमधूनच अनेक नेत्यांनी खुद्द काँग्रेसनंच कशी आणि किती वेळा घटना बदलली, घटनेची पायमल्ली कशी केली याच्या सोशल मीडियावरती पोस्ट केल्या. त्याबद्दल कोणी बातम्या देण्याची तसदी मात्र घेतली नाही. त्या पलीकडे जाऊन सियाचीन सारख्या संपूर्ण बर्फाळ प्रदेशातल्या युद्धभूमीवर लष्करानं पहिला डेंटल हेल्थ चेकअप जो काही कॅम्प आहे तो आयोजित केला, त्याकडेही माध्यमांनी दुर्लक्ष केलं. माध्यमांनी या पॉझिटिव्ह बातम्यांकडे दुर्लक्ष करणं ही त्यांची फितरत आहे. पण भाजपाच्या I T सेलनं तरी या पॉझिटिव्ह बातम्यांची दखल घेतली आहे का, हा खरा सवाल आहे. देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या विरोधकांनी खोटा नेरेटिव्ह चालवला म्हणून आम्ही हरलो असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पराभवाचं विश्लेषण केलं. पण नुसतं परखड विश्लेषण करून भागणार आहे का? त्या पलीकडे जाऊन काही कठोर उपाययोजना करायला नकोत का, हा खरा सवाल आहे. अन्यथा सेल्फ गोलच्या बातम्या येत राहणार आणि सरकार करत असलेल्या कितीतरी पॉझिटिव्ह बातम्या दाबल्या जाणार हे निश्चित. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.